सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मी कोणत्या योजनेतून पैसे आणले याची माहिती रावसाहेब दानवे यांनी घ्यावी, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दानवे यांनी सुरुवातीला प्रयत्न केला असेल, काही लोकांचं मन मोठं नाहीये, दानवे यांना उद्देशून खोतकर यांचं वक्तव्य. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मी निधी आणलाय, कोणत्याही बागडबिल्ल्यानं सौर ऊर्जा प्रकल्पाचं श्रेय घेऊ नये, दानवे यांचे सर्व दावे खोटे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघंही एक आहेत, अर्जुन खोतकर. दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मी कोणत्या योजनेतून पैसे आणले याची माहिती रावसाहेब दानवे यांनी घ्यावी, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार जालना खोतकर यांनी दिली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दानवे यांनी सुरुवातीला प्रयत्न केला असेल, असंही खोतकर म्हणाले. काही लोकांचं मन मोठं नाहीये असं म्हणत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मी निधी आणलाय, कोणत्याही बागड बिल्लानं सौर ऊर्जा प्रकल्पाचं श्रेय घेऊ नये, असा निशाणा खोतकर यांनी दानवे यांच्यावर नाव न घेता साधलाय. दानवे यांचे सर्व दावे खोटे असल्याचंही खोतकर म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघंही एक आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
भाऊ, तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे मंजूर करून आणलेला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो मंजूर झाला, त्यावरून आता दावे प्रत्यावे केले जात आहेत. सगळे म्हणतात की हा प्रकल्प आम्ही, रावसाहेब दानवे सुद्धा म्हणले की याची मी पाठपुरावा केला होता या प्रकल्पाचा.
त्यांनी पाठपुरावा कोणत्या योजनेमध्ये केला? त्यांनी नगर उत्थानामधून पाठपुरावा केला. मी कोणत्या योजनेमध्ये पैसे आणले याची माहिती त्यांनी घ्यायला पाहिजे. मी त्यांना बोललो, तुम्हाला माहिती आहे का कोणत्या प्रकल्पामध्ये पैसे आले, कोणत्या योजनेकडे पैसे आले? मी हे अमान्य करत नाही की त्यांनी सुद्धा मागं सुरुवातीला प्रयत्न केला असेल, पण आता ज्यांनी आणलं, आम्ही म्हणलो का ट्रायपोड आम्ही आणलं? ज्याने आणलं त्याला म्हणायला पाहिजे ना, तेवढं मोठं पण नाही काही लोकांचं. आणि मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे की 100% हा पैसा मीच आणलेला आहे. कोणी याचं फुकटचं कोणत्या बागड बिल्ल्याने याचं घेऊ नये क्रेडिट.
हो, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन त्या दिवशी माहिती दिली आणि त्यानंतरच त्यांनी ते सगळा दावा केला. पण 2 वर्षापासून
ते सर्व दावे खोट झुटे, त्यांचे खोटा श्रेय घ्यायचा प्रयत्न करायला लागले सर्व लोक.
कॅबिनेटचा अजेंडा लीक करू नका, अशा सूचना कार्यालयांना द्या, अन्यथा कारवाई करणार, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना इशारा दिला.
हो, कॅबिनेटचा अजेंडा असा कॅबिनेट झाल्याशिवाय लीक करता येतच नाही. माननीय मुख्यमंत्री त्यावर कॅबिनेट झाल्यानंतर प्रेस घेऊन सांगतात, पण कॅबिनेटच्या पूर्वी जर कोणी असा अजेंडा लीक केला असेल तर चूक आहे.
संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करणार होते, परंतु भाजपने शब्द पाळला नाही, अन्यथा एकनाथ शिंदेचे मुख्यमंत्री होणार.
नाही, आता काल माननीय शिंदे साहेबांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, मी काय बोलणार त्यामध्ये?
भाऊ, कुठेतरी राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची चर्चा आहे. इकडं मुख्यमंत्री
नाही, ते बाहेर बाहेर प्रेसवाल्याला वाटतं असं, असं काही नाही, दोघं एक आहेत.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळाचा अजेंडा लीक होत होता. आज तेच लोक फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे. फडणवीसांनंतर आता राऊतांचा रोख कुणाकडे आहे?
नाही, मला नाही माहिती काय ते कोणाला उद्देशून बोलले ते, परंतु असं काही होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे असं काही कोणी लीक करत नाही.
ओके.